सातारा लोकसभा निवडणुकीसंदर्भातच्या घडामोडी सुरू आहेत आणि अ, महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल या संदर्भात शरद पवार यांची काल बैठक झाली आणि या बैठकीमध्ये खरं तर अ, शुक्रवारी म्हणजेच उद्या सातारामध्ये सातारा शहरामध्ये कोडोली या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांची म्हणजेच सहा विधानसभा मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांची अ, एकत्र बैठक घेण्याचं अ, ठरलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे सर्व मुख्य कार्यकर्ते आहेत या सर्व कार्यकर्त्यांना विचारून अ, महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल अ, या संदर्भात चर्चा केली जाणार आहे. मी आता उभा आहे ते म्हणजे अ, सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाच्या बाहेर. खरं तर रा राष्ट्रवादी काँग्रेसचं हे प्रमुख केंद्र असणार आहे महाविकास आघाडीच्या या या पुढच्या काळात अ, हे कार्यालय म्हणजे. काल उदयनराजे भोसले यांनी अ, मोठं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी सातारा शहरामध्ये केलं आणि महायुतीची उमेदवारी आपल्यालाच मिळेल असा दावा केला. एक दोन दिवसामध्ये हे चित्रसुद्धा स्पष्ट होईल. मात्र महत्त्वाचं म्हणजे शरद पवार अ, हे कुणाला उमेदवारी देणार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं म्हणजे महाविकास आघाडीच्या वतीनं हे महत्त्वाचं आहे. त्यामध्ये खरं तर खासदार श्रीनिवास पाटील यांना मिळेल, सारंग पाटील यांना मिळेल, सुनील माने आणि सत्यजित सिंह पाटणकर हे चार उमेदवार इच्छुक आहेत. सर्व कार्यकर्त्यांशी उद्या अ, दुपारी अ, ते चर्चा करणार आहेत. यानंतर सर्व अ, जे महाविकास आघाडीचे प्रमुख अ, म, या जिल्ह्यातील नेते आहेत या सर्व पक्ष म्हणजे शिवसेना आहे, काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्ष या सर्वांची एकत्रित अशी बैठक घेतली जाणार आहे आणि यानंतर महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल हे निश्चित केले जाणार आहे. एकंदरीत साताराच्या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भातचं वातावरण हे दोन दिवसामध्ये पूर्णपणे अ, म, कोणाला उमेदवार मिळेल हे अ, निश्चित होणार आहे आणि या संदर्भाचे अ, नवीन नवीन अपडेट आपण पाहत राहा महा पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.